आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. भटके-विमुक्त समाजासाठी जनजागृती अभियानाचा आज समारोप. भटके-विमुक्त समाजाच्या हक्कांसाठी अंबरनाथ तहसील कार्यालय व भटके-विमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने दहा ऑगस्टपासून सुरू असलेल्या जनजागृती अभियानाचा समारोप आज झाला. या अभियानात समाज बांधवांना कागदपत्रांची छाननी करून रीतसर शासकीय प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात येणार आहे. समारोपाच्या दिवशीही स्थानिक कार्यकर्त्यांनी समाज बांधवांना आवाहन केले आहे की आपल्या अडचणी सोडविण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. याप्रसंगी शिवसेनेचे युवा तालुका अध्यक्ष हेमंत जाधव, परशुराम जाधव, टकारी समाजाचे सिद्धराम गायकवाड, राजेंद्र गायकवाड, संस्थेचे सुंदरलाल डांगे, कंजार भाट समाजाचे विनोद तमायचीकर, शेखर अभंगे, कैलास धुमाने, बहुजन विचार प्रणेते विजय हनुवते, मुकेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मुख्य जातीचा दाखला मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन दिले. त्यांनी अभियानाचा उद्देश, समाजातील एकजूट आणि शासकीय योजनांचा लाभ यावर भर देत आपली मते मांडली. कार्यक्रमात उपस्थित समाज बांधवांनीही आपापली प्रतिक्रिया व्यक्त करत अशा उपक्रमांनी सातत्याने गरज असल्याचे नमूद केले. या उपक्रमांमुळे भटके-विमुक्त समाजातील अनेक शासकीय सवलती व योजनांचा मार्ग सुकर होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तसेच भटके-विमुक्त सामाजिक संस्थांच्या वतीने शासनाचे आणि तहसीलदार माननीय श्री अमित पुरी साहेब यांचे आभार व्यक्त केले, अशी माहिती मनीलाल डांगे यांनी दिली.
नमस्कार, मी सुंदर डांगे, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा अध्यक्ष आहे. आज या चोवीस तारखेला जो भटक्या विमुक्त लोकांना जातीच्या दाखल्यासाठी आमचा जो कॅम्प चालू होता दहा तारखेपासून तो चोवीस तारखेपर्यंत, त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. परंतु कोणीही काळजी करू नये, हा जरी शेवटचा दिवस असला तर भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव अंबरनाथमध्ये जागृत आहे. तुम्ही जो कोणी संपर्क साधला तर त्यांना मदत नक्कीच मिळेल. या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आज चालू नाही, चालूच राहील. आणि ज्या ज्या लोकांना आजपर्यंत दाखल्यांचं जी अडचण आली त्यांनी कृपया संपर्क साधावा आमच्या सगळ्या ग्रुपशी, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अधिकारी पदाधिकारी यांच्याशी, आणि आपल्या मुलांचा विकास करून घ्यावा, आपल्या मुलींचा विकास, कारण गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्रात राजकारण बघत असाल तुम्ही तर आरक्षणावरती झगडा चालू आहे, पण आमच्याकडे दाखलेच नसल्यामुळे आपण कोणत्या ह्याच्यात जाऊ. या हेतूने आम्ही आज लोकांना जागृत करू इच्छितो की तुम्ही खरोखर जा पहिले जातीचे दाखले मिळून घ्या. ते आरक्षणाचा विषय तो आपण चालूच राहील, मोठे नेते लोक लढत आहेत या विषयावर, पण अंबरनाथमधील ज्या लोकांकडे दाखला नसल्यामुळं जर अशी गोष्ट आली तर आमच्या भटक्या सामाजिक संस्थेकडे नक्कीच या. आणि कुठलेही प्रश्न असो, जातीचा दाखला असो, डोमिशन रहिवासी दाखला असो किंवा आणि कुठल्या रेशन कार्ड असो किंवा कुठल्याही प्रकारचा संघर्ष असो, आजपासून तुम्हाला सगळ्यांना मी जाहीरपणे आवाहन करू इच्छितो की आपण यावं आणि आपले प्रश्न सोडून जावं. कारण ही संस्था फक्त प्रश्न तुमचा आणि उत्तर आमचा या याच्यावरती काम करते पूर्ण महाराष्ट्रभर. आणि आजपासून पुढं महाराष्ट्रभर प्रत्येक तहसीलदाराच्या संपर्कात राहू. आम्ही प्रत्येक तहसील कार्यालयावरती भटक्या विमुक्तांना जातीचे दाखले कसे मिळतील यावरती आमचा महाराष्ट्रभर ही संघर्ष यात्रा निघत आहे. सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी यावं, संपर्क करावा आणि आपल्या जातीचा दाखला मिळवून घ्यावा, हीच मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आमचे डांगे साहेब, भटके सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डांगे साहेब हे पूर्ण गेल्या एक महिन्यापासून अंबरनाथमध्ये सर्व जे शाळकरी विद्यार्थी असत्या किंवा कोणते स्टुडंट असतात किंवा कोणत्याही व्यक्तीची त्यांना दाखल्याची आवश्यकता आहे, रहिवासी दाखला असो, नंतर त्यामध्ये त्यांच्याकडे शासकीय प्रमाणपत्रामध्ये आदिवासी दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला कोणतेही असो, ते कसे मिळवायचे किंवा त्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक असतात हे कुणाला माहिती नसते किंवा मग त्यांना ते ते प्रोसिजर माहीत नसते. तर त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचले तर ते तुम्हाला चांगल्या चांगल्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने सोप्या प्रोसेसमध्ये ते मिळवून देतात. गेल्या एक महिन्यापासून अंबरनाथमध्ये हा उपक्रम त्यांनी अगदी योग्य प्रमाणे राबवलेला आहे आणि लवकरच आपल्या उल्हासनगरमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी त्या हा उपक्रम राबवत आहे. तर आपल्या साठे क्लासला आज त्यांनी भेट दिल्याबद्दल आणि या उपक्रमाची माहिती दिल्याबद्दल मी डांगे साहेब यांचे साठे क्लासेसच्या वतीने व त्यांच्या भटके मुक्त सामाजिक संस्थेचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.